हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? आशा करते सगळे मस्त मजेत असाल. तर आज आम्ही निघालो होतो सत्याच्या काका आणि माऊला भेटायला. तसं म्हणायला गेलं तरी तिची म्हणजे माझी चुलत चुलत बहीण आहे तीच सत्याची काकी पण आहे आणि माऊ पण आहे. त्याच्यामुळे दोन्ही साईडने तिचं आता नातं लागतंय ते. आम्ही निघालो होतो तेव्हा छान असं एरोप्लेन दिसलं तर ते शूट करून घेतलं. त्यानंतर सत्याला ज्यूस प्यायचा होता, तिला ज्यूस प्यायला थोडा वेळ थांबवलं आणि त्यानंतर आम्ही इथे पोचलो आहे. छान असा किल्ला बनवला होता, मला पण तो खूप आवडला. जंजिरा किल्ला होता तो. आणि पोचल्यानंतर सत्या लगेचच्या लगेच असं म्हणजे खूप दिवसांनी भेटलं तर लगेचच्या लगेच कोणाकडे जात नाही, त्याच्यामुळे तिला सारखी मम्मा आणि पप्पाच लागतात. तर कशीबशी ती मावशीकडे गेली आणि घरात गेल्यानंतर मग एकदा ओळख पटली. हे बघा, आल्या आल्या तर तिच्याकडे जात नव्हती, पण आता एकदम रमून गेली आहे. छान असा तिचा ड्रेस चेंज केला आणि दोघींचं इथं खेळणं चालू होतं. फोटो काढले होते, तेच दोघी एन्जॉय करत होत्या. थोड्या वेळानंतर सत्याचे काका पण घरी आले. त्यानंतर आम्ही ठरवलं की काहीतरी खेळूया. मग काय खेळायचं काय खेळायचं, मग सगळ्यांनी ठरवलं की चोरचिट्टी खेळूया. तर छान अशी मज्जा आली चोरचिट्टी खेळायला. तुम्ही पण हे खेळ खेळता का अजून, हे कमेंट करून नक्की सांगा. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.